नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार? नमस्कार शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी एक अभूतपूर्व उपक्रम म्हणून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अस्तित्वात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील लघु आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. 2023मध्ये राज्य सरकारने सुरू केलेल्या या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळत आहे आणि त्याच्या शेती व्यवसायात नवीन चेतना येत आहे. या योजनेचा लाभ घेणारे शेतकरी त्यांच्या शेतीसाठी लागणारे साधन संपत्ती, बियाणे, खते आणि इतर गरजा पूर्ण करण्यासाठी या आर्थिक मदतीचा उपयोग करत आहेत. या योजनेची सर्वात मोठी खासियत म्हणजे ती PM किसान योजनेशी जोडलेली आहे. त्यामुळे लाभार्थी शेतकऱ्यांना दुहेरी फायदा मिळतो. नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये अनुदान मिळते. हे अनुदान 3 हप्त्यामध्ये वितरित केले जाते. प्रत्येक हप्त्यामध्ये 2000 रुपये दिले जातात. योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना कुठलेही स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाही. जे शेतकरी आधीच PM किसान योजनेच्या लाभार्थी यादीत समाविष्ट आहेत, त्यांना या योजनेचा लाभ स्वयंचलितपणे मिळतो. या सुविधेमुळे शेतकऱ्यांना कोणतेही कार्यालयीन कामकाज करण्याची गरज नाही. अनुदानाची रक्कम थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा केली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरपेक्षा कमी शेतजमीन असणे आवश्यक आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही मूलभूत अटी पूर्ण करणे आवश्यक आहे, जसे की शेतकरी हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असावा आणि त्यांच्याकडे शेतीयोग्य जमीन असावी. त्याचबरोबर तो PM किसान योजनेचा लाभार्थी असावा. शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी आधार कार्ड, बँक खाते तपशील, जमिनीचे कागदपत्र म्हणजे सातबारा, निवासाचा पुरावा आणि PM किसान योजनेची नोंदणी क्रमांक या कागदपत्राची आवश्यकता असते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याचे कुटुंब सरकारी नोकरीत नसावे आणि त्यांनी इन्कम टॅक्स भरत नसावा. विशेषतः आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि छोट्या शेतकऱ्यांसाठी ही योजना डिझाईन केलेली आहे. त्यामुळे या अटी पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. नमो शेतकरी योजनेची लाभार्थी यादी तपासणे अत्यंत सोपे आहे. शेतकरी nsmany.mahait.org या अधिकृत वेबसाईटवर जाऊन लाभार्थी स्थिती तपासू शकतात. वेबसाईटवर बेनिफिशरी स्टेटस किंवा लाभार्थी यादी या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर मोबाईल नंबर किंवा नोंदणी क्रमांक टाकावा आणि कॅप्चा कोड भरावा. गेट डाटा बटनावर क्लिक केल्यावर लाभार्थी यादी आणि हप्त्याची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसेल. ही यादी जिल्ह्यानुसार आणि गावानुसार उपलब्ध आहे. त्यामुळे शेतकरी आपले नाव सहजपणे शोधू शकतात. जर एखाद्या शेतकऱ्याचे नाव यादीत नसेल तर त्याने स्थानिक कृषी विभागाशी संपर्क साधावा किंवा त्याचा हेल्पलाईन नंबर आहे 02025538755वर फोन करूनही सहाय्य मिळू शकतात. योजनेची पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने हे डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केले आहे. नमो शेतकरी योजनेचा महाराष्ट्रातील शेतकरी समुदायावर व्यापक प्रभाव पडत आहे. या योजनेमुळे सुमारे 1.5 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना मिळणारे आर्थिक सहाय्य त्यांच्या शेती व्यवसायात नवीन संधी निर्माण करत आहे. अनेक शेतकरी या अनुदानाचा उपयोग सेंद्रिय शेती, आधुनिक तंत्रज्ञान, सिंचन सुविधा आणि पीक विविधीकरणासाठी करत आहेत. PM किसान योजनेसह मिळून शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000 रुपये मिळतात, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास मोठी मदत होत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचा सरकारवर विश्वास वाढला आहे आणि त्यांना आर्थिक श्रेय मिळत आहे. विशेषतः कोरोना काळात आणि नैसर्गिक आपत्तीच्या काळात या योजनांचा मोठा आधार मिळाला आहे. या योजनेने शेतकऱ्याच्या आत्मविश्वासात वाढ केली आहे आणि त्यांना शेतीत नवीन प्रयोग करण्याची प्रेरणा मिळत आहे. 2025मध्ये नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता जुलै महिन्याच्या शेवटी जमा होण्याची शक्यता आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे. सरकारने या योजनेच्या बजेटमध्ये 2000 कोटी रुपयांची वाढ केली आहे, ज्यामुळे अधिक शेतकऱ्यांना लाभ मिळेल. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर सरकार शेतकऱ्यांसाठी नवीन उपक्रम राबवण्याच्या विचारात आहे. यामध्ये सौर ऊर्जा आधारित शेती उपकरणांना प्रोत्साहन देणे आणि शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्रशिक्षण कार्यक्रम राबवणे समाविष्ट आहे. योजनेच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला अधिक सुधारणा करण्यात येणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना योजनेची माहिती मिळणे अधिक सोपे होईल. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी दीर्घकालीन धोरण तयार केले आहे आणि या योजनेचा विस्तार करण्याचे नियोजन केले आहे.
नमो शेतकरी योजनेचा संपूर्ण लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे आधार लिंक बँक खाते आणि PM किसान नोंदणी नियमित तपासून घ्यावी. जर हप्त्याच्या रकमेमध्ये कोणतीही अडचण येत असेल तर स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. योजनेची अधिक माहिती मिळवण्यासाठी हेल्पलाईन नंबरचा वापर करावा. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेऊन आपल्या शेती व्यवसायाला नवीन दिशा द्यावी. या अनुदानाचा उपयोग शेतीच्या आधुनिकीकरणासाठी, नवीन तंत्रज्ञानाच्या वापरासाठी आणि पीक उत्पादकता वाढवण्यासाठी करावा. नमो शेतकरी योजना हे शेतकऱ्यांच्या मेहनतीला आणि शेती व्यवसायाला बळकटी देणारे साधन आहे. त्यामुळे त्यांचा योग्य उपयोग करून शेती क्षेत्राला समृद्ध करावे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.